2 दिवसांपूर्वी कोपरगाव रेल्वेनं प्रवास करत असताना कोपरगाव रेल्वे स्थानकावरती आपल्या 2.5 वर्षाच्या मुलाची प्रकृती बिघडल्यामुळे त्याच्या आईनं नागरिकांच्या मदतीनं आपल्या मुलाला कोपरगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं. मात्र तोपर्यंत मुलाची प्राणज्योत मालवली होती. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित करताच सदर महिला तिथनं पळून गेली आहे. 2 दिवस उलटून देखील ही महिला न आल्यामुळे त्या चिमुरड्यावरती पोलिसांनी अंत्यसंस्कार केले. कुठलीही आई आपल्या पोटच्या गोळ्याला जीवापाड प्रेम करत असते, पण काही मात्र आईच्या पवित्र नात्याला काळीमा फासण्याचं काम करत असतात, हे अपवादानं दिसून आलंय. 2 दिवसांपूर्वी कोपरगाव रेल्वेनं प्रवास करत असताना कोपरगाव रेल्वे स्थानकावरती मुलाची प्रकृती बिघडल्यामुळे नागरिकांच्या मदतीनं आईनं 2.5 वर्षाच्या मुलाला कोपरगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल केलं. मात्र तोपर्यंत या मुलाची प्राणज्योत मावळली होती. डॉक्टरांनी या मुलाला मृत घोषित केलं आणि यावेळी तात्काळ सदर आईनं मागे पुढे न पाहता रुग्णालयामधनं कोणालाही काहीही न सांगता पळ काढलाय. 2 दिवस उलटून देखील सदर आई परत न आल्यामुळे या 2.5 वर्षाच्या चिमुरड्यावरती कोपरगाव शहर पोलिसांनी रुग्णवाहिका चालक यांच्या मदतीनं विधिवत अंत्यसंस्कार केले आहेत. सदर महिला ही बिहार राज्यामधील समशेरपूर येथील रहिवासी असून ही गुरुवारी कोपरगाव रेल्वे स्टेशन इथे आपल्या 2.5 वर्षाच्या मुलगा अजय कुमार याच्यासह आली होती. अजय आजारी असल्यामुळे आणि सोबत फक्त त्याची आई असल्यामुळे रेल्वे स्थानक येथील नागरिकांनी या दोघांना रिक्षामध्ये बसवून कोपरगाव ग्रामीण रुग्णालय इथे आणलं होतं. दरम्यान पोलिसांनी या चिमुरड्यावरती विधिवत अंत्यसंस्कार करून पुन्हा एकदा आपल्या माणुसकीचं दर्शन घडवून आणलंय.
कुठून आणली होती आणि नेमका काय प्रकार घडलाय?
हे कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात आणलेली होती ती बॉडी. त्याच्या संग त्याची आई का कोण अशी एक स्त्री होती. आणि ज्यावेळेस तिला समजलं का सदरचं मुलगा हे मयत झालेला आहे, त्यानंतर ती कोणाला काही एक न सांगता इथून निघून गेली. तिचा आम्ही बराच शोध घेतला, परंतु ती काही मिळून आली नाही.
साधारण या मुलाचं वय किती असेल?
तरी 2 ते 2.5 वर्षाच्या दरम्यान मुलगा आहे.
याचा मृत्यू कसा झाला होता?
तर मृत्यू म्हणजे ते मृत अवस्थेतच दवाखान्यात दाखल केलं होतं
कुठून आणला होता तुम्ही?
ते कोपरगाव रेल्वे स्टेशन. आणि त्यांनी नंतर ग्रामीण रुग्णालयात टाकलं. मग त्याचा पंचनामा वगैरे झाला, डॉक्टरनी PM केलं आणि आज आम्ही 3 दिवसानंतर सदर बॉडीची विल्हेवाट लावण्यासाठी इथं आलेलो आहे.
योगेश डोखे, C 24 तास, कोपरगाव. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.